ॲसिडिटीवर घरगुती उपाय. जेव्हा आपल्या पोटातील अन्न आम्ल अन्ननलिकेत जाते त्यामुळे तेव्हा आपल्याला acidity होते. याला आम्ल ओहोटी देखील म्हणतात. यामुळे आपल्या पोटात जळजळ होते आणि आपल्याला उलटी झाल्यासारखे होते. पण आपण यावर काही घरगुती उपाय करून हे आपण कमी करू शकतो. नंबर एक, बेकिंग सोडा. आपल्या घरात सहज मिळणाऱ्या बेकिंग सोड्याचा वापर करून आपण आम्लपित्तावर उपाय म्हणून वापरू शकतो. एक ग्लास पाण्यात थोडंसं एक चमचा बेकिंग सोडा घालून आपण पिल्याने आपल्याला आम्लपित्त कमी होण्यास मदत होते. नंबर दोन, आले. आल्यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात, त्यामुळे आपल्याला ॲसिडिटीवर मात करण्यासाठी आले एक चांगला उपाय म्हणून मानला जातो. आल्यामुळे आपली पचनक्रिया देखील सुधारण्यास मदत होते. आम्लपित्त झाल्यास आपण आल्याचा चहा, थोडेसे आले खाल्ल्याने आपल्याला यावर फायदा होऊ शकतो. ॲपल साईड व्हिनेगर. पाण्यात एक ग्लास पाण्यात एक चमचा ॲपल व्हिनेगर घालून पिल्याने आपल्या शरीरातील आम्ल कमी होण्यास मदत होते. कोरफडचा रस. कोरफड वेरा पिल्याने आपल्या शरीरातील जळजळ कमी होते आणि यामुळे आम्ल कमी होण्यास मदत होते. बडीशेप. हो, बडीशेप आपण जेवणानंतर नेहमी खातो किंवा हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला बडीशेप का देतात, हेच कारण असते. आपल्याला आम्लपित्त होऊ नये यासाठी आपण नेहमी बडीशेप खातो. आपण जेवल्यानंतर नेहमी बडीशेप खाल्ल्याने आपल्या शरीरातील आम्लपित्त कमी होण्यासाठी मदत होते. जर आपल्याला acidity झाल्यास कोणते पदार्थ टाळले पाहिजेत? आपण acidity झाल्यास तळलेले पदार्थ खाणे टाळले पाहिजेत, कारण यामुळे आपली acidity अजून प्रमाणात वाढू शकते. Acidity कमी होण्यासाठी आपल्याला महत्त्वाचे म्हणजे आपले वजन कमी असणे गरजेचे आहे. यामुळे नेहमी आपले वजन कमी राहील याची काळजी घ्या. यामुळे आपल्या acidity नेहमी कमी राहील. चला, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.